नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत अमेरिकेतील अ, बिस्किटं तुम्हाला दाखवणार आहे. जेव्हा मी भारतातून प्रथम इथं अ, पाऊल ठेवलं आणि एका बा भारतीय दुकानामध्ये, म्हणजे एका पटेल ब्रदर्स नावाच्या दुकानामध्ये मी गेलो, तर त्यावेळी मला Parle बिस्किट तिथं दिसलं आणि आपल्या आपली Parle बिस्किट बरोबरची असलेली कनेक्टिव्हिटी ही मला तिथं जाणवली. सिमिलर टाईप आता तुम्ही माझ्यासमोर बघ बघू शकत असाल. अमेरिकन लोकही Oreo biscuits आहेत ही आवडीने खातात. फक्त भारतीय Oreo biscuit आणि अमेरिकन Oreo biscuit यामध्ये पॅकेजिंगचा आणि किमतीचा फरक आहे. आपण भारतामध्ये हे बिस्किट अतिशय स्वस्त दरामध्ये खातो, पण इथं या बिस्किटची प्राईस सात ते आठ डॉलर म्हणजे पाचशे साठ ते पाचशे सत्तर रुपयाला हे पॅक आपल्याला इकडं बघायला मिळतं.